काय तर जीवाला त्रास झाला तेव्हा निघालो जीवावर उदार होऊन. हा? हा? सांगितलं हो कलेक्टर, पालकमंत्र्याला सांगितलं, आमच्याला सांगितलं, कलेक्टरच्या पत्र घालून घालून
हे नाही करून दिलं, आम्ही इथं
माणसं औषध पाण्याने मरायला लागले.
आपल्या माझा नवरा 7 महिने झाला खान खान म्हणून मेला. आज इथं टक्कर देणार आहे. ही जरी नाही करून दिला टक्कर देणार.
आम्हाला काय दुसरा जागा नाही तोय मरायला.
आज 2013 पासून मी खान चालवलेली आहे. मला का नाही, कशासाठी नाही, म्हणून मी इथंच टक्कर देणार आहे.
काय तांडा म्हणताय हो?
तुम्ही हे नाही करून दिला, रस्त्यावर टक्कर देणार.
खुशी आली हो कुणाला? कुणाला मारायला हा?
हा.
आम्ही सत्यानाश करून घेतो आमच्या जीवाचा.
मॅडम, मुलांचं शिक्षण झालं नाही.
अहो, लय वेळा पेटलो हो.
नातवाडाचं आज माझं एक एक नात 13वीला, एक 10वीला, एक 7वीला.
खुशी आली हो आम्हाला. हा? लय खुशी आली आम्हाला मरायची.
आणि मला काय म्हणले, आपली खाण जोसात घ्यायला आणि आपली खाण बंद पडायला.
आमची जात गेलं तर मला आम्ही हा? अधिकाऱ्याला दिले. पहिला म्हणले कायद्याने या. आधी आम्ही गेलो ना मागायला, आम्हाला म्हटले परमिट घ्या, आमचे पैसे परमिट द्यायचे ऐकत नाही म्हटलं घ्यायचे. मग 200 ब्रासचं तुम्ही परमिट आणा घ्या म्हटले. हा जिल्हा हा हा आज इंग्रजांच्या हुकुमशाहीतून आपण स्वातंत्र्य झालो, पण त्यातनं आमची जात स्वातंत्र्य झाली का?
हो, नाही झालं.
आम्ही मागासवर्गीय मागासवर्गीयच राहिलं ना. आम्हाला हुकुमशाहीतच ठेवायला लागलेत ना. आम्ही कायद्याने आणले का नाही पेपर करून? हा, मग आम्हाला कायद्याने द्यायला पाहिजे होतं ना. आम्हाला केस माघारी घ्या म्हणतात, का घेऊ? आमच्या बापाने कायदा लिहिलाय, आम्ही कायद्याने येऊ.
नाही हो, बरोबर आहे की 200 ब्रासचं आम्ही करून घेतलं.
हा, आज संविधान लिहिलंय, संविधान आज आमच्या बापाने जर कायदा लिहिला नसता, संविधानात जर कायदे लिहिले नसते, तर आमच्या आज काय हाल झाले असते. आज कायद्याने आलोय तरी पण आम्हाला म्हणतात की आता कायदा माघारी घ्या, का तर देतो.
नाही घेणार आम्ही, कशासाठी घेऊ?
असं कसं कायदा माघारी घेऊ?
200 ब्रास आमच्या हक्काच आहे, नाही कुणाच्या बापाचं ते.
एका ना एका एका
जोरात
अरे बोलायला आली नाही, एक बोलू दे ना तिला.
एक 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 बोला.
बोलू, तुम्ही शांत व्हा, तुम्ही सांगू दे, सांगू तिला काय.
हा, कायदा माघारी घ्या म्हणतात, केस माघारी घ्या म्हणतात. आम्ही काय घेऊ बा केस माघारी? आम्ही केस करूनच येऊ. आमच्याकडे कुठे पुडके आहेत ते द्यायला त्यांना? हा, पुडके देणाऱ्याला देतील ते, पण आम्ही गरीब कुठून देऊ? आम्ही हे म्हटलं ना त्यांना की आम्ही परमिट द्यायला घ्यायला आमच्याकडे ऐपत नाही. आम्हाला आमच्या ज्या समाजाला दिलेल्या आहेत पारंपरिक जागा त्या द्या ना. ज्या दोन दिलेल्या आहेत आमच्या समाजासाठी 200 ब्रासच्या, त्या द्या ना आम्हाला.
मग काय आम्ही ते दुसरे मागितलेत का?
आम्ही सगळे पेपर आणलेत ना, तर म्हणतात आता केस माघारी घ्या मग देऊ. मग केस माघारी घेतल्यावर काय भेटल?
आम्ही कुठं काय केस मग?
आता भेटना. उपमुख्यमंत्र्याच्या हातात नोटीस दिली, पालकमंत्र्याच्या हातात नोटीस दिली, बाबाराजाच्या हातात नोटीस दिली, सगळ्या.
प्रांताला दिलं, तहसीलदाराला दिलं, सगळे चुप, कोणी काय बोलणार. मग काय करू आम्ही? काय करू? आत्महत्या करू नाही तर काय करू?
सगळ्यांना कोणाला विचारायचं?
काय करू आम्ही? आत्मदहन जमिनीला या भिंतीला टकरा घेऊ का आम्ही?
द्यायच्या, घेणार.